आषाढी एकादशीची कथा आणि महत्त्व. आषाढी एकादशी निबंध मराठी. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक सण आहे. या दिवशी भक्तगण पंढरपूरला विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या दिवशी उपवास, भजन, कीर्तन आणि पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते. वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्या पंढरपूरला पोहोचतात. या दिवशी देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात आणि चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास करून भक्तगण भगवान विष्णूची पूजा करतात आणि रात्री जागरण करून भजन कीर्तनात सहभागी होतात. या दिवशी विठ्ठल नामाचा जयघोष करत भक्तगण पंढरपूरच्या रस्त्यावरून पालखीसोबत पदयात्रा करतात. या यात्रेला वारी असे म्हणतात आणि ही वारी भक्ती, समर्पण आणि एकात्मतेचे प्रतीक मानली जाते. या दिवशी विठोबा मंदिरात विशेष पूजा, आरती आणि अभिषेक केले जातात. भक्तगण चंद्रभागा नदीत स्नान करून विठोबा रखुमाईच्या भक्तगण चंद्रभागा नदी स्नान करून विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी मंदिरात गर्दी करतात. या दिवशी उपवासाचे विशेष पदार्थ जसे की साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, बटाट्याची भाजी इत्यादी तयार केले जातात. आषाढी एकादशीचा सण भक्तगणासाठी आत्मशुद्धी, भक्ती आणि विठोबा रखुमाईशी एकरूप होण्याची दिवस मानला जातो. या दिवशी भक्तगण धर्म आणि संस्कृतीशी आपले नाते अधिक दृढ करतात. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.